आईच्या हातच्या मस्त गरमागरम आणि अशा मऊ चपात्या खाण्यासाठी मिळाला तर खरंच सुख आहे ना. तिच्या हातच्या अशा 2 चपात्या खाल्ल्या की पोट गच्च भरल्यासारखं वाटतं. आमच्याकडे नेहमी घडीच्याच चपात्या केल्या जातात. माझी आई वेगवेगळ्या प्रकारच्या घडीच्या चपात्या करते. अगदी सकाळी केलं तर रात्रीपर्यंत त्या चपात्या तशाच राहतात. तर म्हटलं की तुमच्यासोबत सुद्धा माझी आई चपाती कशी करते, पीठ कसं मळते हे सर्व तुमच्यासोबत शेअर करावं. प्रत्येकाच्याच घरी रोज चपात्या या बनल्या जातात. कधी कधी असं होतं की पीठ खूप छान मऊ मळून सुद्धा आपल्या चपात्या हव्या तितक्या मऊसूत होत नाही. तर असं का होतं या सगळ्याची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. अगदी जे नवशिके आहेत, जे पहिल्यांदा चपाती करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. पीठ कसं घेतलं पाहिजे, ghadichi chapati करण्यासाठी ती गोल होण्यासाठी काय करावं हे सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळेल. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, आपल्या माऊलीज किचनमध्ये मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पीठ मळण्यासाठी कधीही थोडंसं मोठं भांडं घेतलं की पीठ हे व्यवस्थित मळता येतं आणि पीठ बाहेर सांडलं सुद्धा जात नाही. तर सर्वात आधी आपण पीठ चाळून घेऊ. तर इथे मी वाटीच्या प्रमाणात तुम्हाला सांगत आहे. एक वाटी म्हणजे यामध्ये 3 मध्यम आकाराच्या चपात्या बनल्या जातात. आता तुमच्याकडे किती लोक आहेत त्या प्रमाणात तुम्ही वाटीभर पीठ घेऊ शकतात. इथे मी 5 ते 6 लोकांसाठी चपात्या करत आहे, त्यामुळे मी 5 वाटी इतकं पीठ घेत आहे. तर आपल्याला पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. कधी कधी असं होतं की पीठ आपण खूप चांगलं मळतो, मस्त त्याला घडी घालून छान तेल पीठ लावून चांगली चपाती लाटतो, पण आपल्या चपात्या मऊ होत नाही. कारण जेव्हा आपण गहू दळायला देतो तेव्हा ते अगदी बारीक दळलं नसेल तर आपल्या चपात्या या कडक किंवा वातड बनतात. त्यामुळे तुम्ही कोणतेही गहू घ्या, फक्त ते दळायला दिल्यावर अगदी बारीक छान असे दळून घ्यायचे. आम्ही लोकवान गहू वापरतो, त्यामुळे आमच्या चपात्या या नेहमीच मऊसूत होतात. अगदी सकाळी बनवलेली चपाती रात्री किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा छान अशी मऊ राहते. त्यामुळे तुम्ही कोणतेही गहू घ्या, पण तुम्ही जेव्हा ते चक्कीमध्ये दळायला देणार तेव्हा अगदी बारीक असं ते पीठ दळून घ्यायचं. तर इथे पीठ चाळून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. साधारण एक लहान चमचा इतकं मीठ घालत आहे. मीठ घालून सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये पाणी भरपूर असं ओतून पीठ भिजवायचं नाही. सुरुवातीला अगदी थोडं थोडंसं पाणी घालून पीठ छान भिजवून मळून घ्यायचं. आपल्याला चपातीचं पीठ खूप घट्ट किंवा खूप सैल मळायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मस्त मळून घ्यायचं. तर इथे पीठ सर्व छान एकत्र आलं आहे. आता सर्वात शेवटी पाण्याचा हात लावून पीठ छान दाबून दाबून मळायचं. जितकं दाबून तुम्ही चांगलं पीठ मळणार तितकं ते छान सैल होतं, सॉफ्ट होतं आणि यामुळे आपल्या चपात्या या छान सरसर लाटल्या जातात, मस्त अशा मऊसूत होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ छान असं मळून घेतलं आहे. आता यावर आपण अर्धी पळी इतकं तेल घालून पीठ चांगलं 4 ते 5 मिनिटं दाबून दाबून मळून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटं छान असं तेलामध्ये पीठ मळून घेतल्यावर याच्या लगेच चपात्या लाटायच्या नाही, तर आपण यावर झाकण ठेवून 15 मिनिटं तरी हे पीठ छान मुरायला ठेवणार आहोत. असं केल्याने आपल्या चपात्या मस्त मऊसूत राहतात.
15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आपलं पीठ किती छान असं मुरलं आहे. खूप सैलसुद्धा झालं नाही आणि खूप असं घट्ट झालं नाही. जसं पुरीसाठी आपण पीठ मळतो थोडंसं घट्ट, त्या प्रमाणात सुद्धा पीठ हे मळलं गेलं नाही. असं छान सॉफ्ट इतकं आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे काढून घेऊ. तुम्हाला किती मोठी किंवा छोटी चपाती हवे त्या प्रमाणात तुम्ही गोळे काढून घेऊ शकतात. मी सांगितल्याप्रमाणे एका वाटीमध्ये बरोबर 3 चपात्या बनतात मध्यम आकाराच्या. जे नवशिके आहे, जे पहिल्यांदा चपाती करणार असेल किंवा ज्यांची चपाती गोल होत नाही त्यांच्यासाठी इथे आता आपण 2 घडीच्या चपात्या पाहणार आहोत. या घडीच्या चपात्या तुम्ही सहज गोल लाटू शकतात आणि छान मऊ होतात. इतकंच नाही तर चपाती भाजल्यानंतर अगदी त्याचे 2 वेगवेगळे पदरसुद्धा होतात. तर चला पाहून घेऊ की त्या 2 घडीच्या चपात्या कोणत्या आहेत. तर पहिली चपाती आपण करणार आहोत मोदक चपाती. तर छोटीशी आपण पुरी एक लाटून घेऊ. आता याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि थोडंसं सुक्कं पीठ हे घालून घेऊ. तेल यासाठी लावायचं कारण आपली चपाती छान मऊ राहते आणि पिठामुळे त्याचे पदर हे मस्त सुटले जातात. आता आपण जसा मोदक करतो तसं त्याच्या कड्या एकत्र करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकतात मस्त असा मोदकाचा आकार आला आहे. जास्तीचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि छान याला एकत्र करून घ्यायचं. तर बनवलेला हा मोदकाचा गोळा हातावर हलकासा प्रेस करून घ्यायचा. आता याला सुका पीठ लावून छान आपण चपाती लाटून घेऊ. तर सुरुवातीलाच ह्याला एक चांगला असा गोल आकार आला होता, त्यामुळे चपाती मस्त अशी सरसर आणि छान लाटली जाते. पीठ चांगला मळल्यामुळे चपाती बघा किती मस्त अशी लाटली जाते. तुम्ही कितीही पातळ जरी ही चपाती लाटली तरी चपाती भाजल्यानंतर अगदी मऊ बनते. तर ज्यांची चपाती गोल होत नाही किंवा ज्यांना घडीची चपाती करायची असेल तर त्या लोकांनी जर असं मोदक आकार देऊन चपाती केली तर छान अशी ghadichi chapati होते, मऊ होते आणि पाहू शकतात की मस्त गोल आकारसुद्धा येतो. तर इथे पाहू शकतात चपाती मस्त अशी लाटून घेतली आहे, छान पातळ लाटली गेली आहे, कारण आपण जे पीठ मळलं होतं ते मस्त असं मऊ बनल्यामुळे आपली चपातीही चांगली लाटली गेली. आता आपण दुसरा प्रकार पाहून घेऊ. आता आपली दुसरी जी ghadichi chapati आहे या पद्धतीने जर तुम्ही चपाती बनवली तर खरंच तुमची चपाती मस्त गोल बनेल. शिवाय याचे दोन्ही पदर वेगळे होतात. त्यासाठी काय करायचं, आपण जो पिठाचा गोळा घेतला होता याचे 2 भाग करून घ्यायचे आणि त्याचे 2 छोटे पुरी लाटून घ्यायची. आता दोघांना थोडंसं तेलाचा हात लावून घेऊ आणि सुका पीठ लावून घेऊ, यामुळे आपले जे पदर आहेत ते मस्त असे सुटले जातात. आता एक भाग दुसऱ्या भागावर आपण ठेवून बाजूचे जे किनार आहे ते हलकेसे दाबून घेऊ. तर इथे आपली ही जी ghadichi chapati आहे ही तर इतकी सोपी आहे की कोणीही पहिल्यांदा करत असेल तर मस्त गोलच बनली जाईल, कारण याचा जो आकार आहे तो अगदी गोलच आहे. आता याला थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि मस्त अशी चपाती लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपली जी दुसरी ghadichi chapati आहे ती सुद्धा मस्त अशी गोल गरगरीत लाटली गेली आहे.
तर ही अतिशय सोपी पद्धत आहे की ज्यांना पहिल्यांदा जे चपाती करणार असेल आणि ज्यांची चपाती गोल होत नसेल त्यांच्यासाठी सर्वात सोपी पद्धत तर ही आहे. आता आपण तिसरी पद्धत पाहून घेऊ. तर आता आपली तिसरी जी ghadichi chapati आहे ही 4 पदरी आहे. त्यासाठी जो पिठाचा गोळा घेतला होता तो छोटासा पुरीसारखा लाटून घ्यायचा. आता त्याला मध्ये थोडंसं तेल लावून घेऊ आणि पीठ टाकून वरची बाजू ही अशी फोल्ड करून घेऊ. आता पुन्हा इथे आपण थोडंसं पीठ आणि तेल लावून घेऊ आणि याला पुन्हा फोल्ड करून घेऊ. तर आता आपला इथे हा त्रिकोण आकार बनला आहे आणि याला मस्त असे 4 पदर येतात. आता याच्यासुद्धा कडा हलक्याशा अशा दाबून घ्यायच्या आणि थोडंसं पीठ लावून तुम्ही लाटायला घेऊ शकता. जर तुम्हाला ही त्रिकोण चपाती गोल आकारामध्ये लाटता येत नसेल तर सुरुवातीलाच त्याचे जे त्रिकोण कडा आहेत त्या हलक्याशा तुम्ही गोल आकारामध्ये करून घेऊन मग लाटू शकतात.
तर इथे तुम्ही पाहू शकतात की माझी आई ही त्रिकोण चपाती अगदी गोल आकारामध्ये सहज लाटत आहे.
तर काय करायचं, जो त्रिकोण आकार आहे ना तिथून सुरुवातीलाच आपण त्याला एक एक बाजूने गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे चपाती मस्त गोल आकारामध्ये तयार होते. तर इथे पाहू शकतात की आपली ही 4 पदरवाली चपातीसुद्धा तयार झाली आहे. मस्त अशी ही चपाती मऊ राहते, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा छान नरम राहते. ज्यांना चहा चपाती आवडत असेल तर त्यांनी अशी नक्की चपाती ट्राय करा. याला जर तुम्ही तूप किंवा बटर लावलात, याचा रोल करून सुद्धा तुम्ही चहासोबत खाऊ शकतात. मस्त अशी अप्रतिम लागते. आता आपण सर्वात शेवटची आणि चौथी ghadichi chapati कशी करतात हे पाहून घेऊ. तर पिठाचा गोळा घेतला आहे, याला लांबट असं लाटून घ्यायचं.
आता याला मध्यभागी असं दाबून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकतात की याचे पुरीसारखे 2 आकार बनले आहे. आता इथे थोडंसं आपण तेल लावून घेऊ आणि पीठ लावून घेऊ आणि याला फोल्ड करून घेऊ.
एकावर एक फोल्ड करून घेतलं की याच्यासुद्धा कडा या हलक्याशा दाबून घ्यायच्या. ही चपातीसुद्धा ज्यांना ghadichi chapati आवडते त्यांच्यासाठी अतिशय सोपी आहे. ही चपाती लाटायला सुद्धा मस्त अशी गोल गरगरीत लाटली जाते. आता सुकं पीठ लावून मस्त अशी चपाती लाटून घ्यायची. या चपातीला सुद्धा मस्त असे 2 वेगवेगळे पदर सुटले जातात, अगदीच दोन्ही पदर वेगळे होतात, इतकी छान ही चपाती तयार होते. तर पीठ लावून मस्त जमेल तितकी पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची. ghadichi chapati ही छान अशी मऊ राहते, कारण आपण त्यामध्ये तेल लावतो आणि त्याची घडी करून मस्त अशी चपाती लाटून ती भाजून घेतो, त्यामुळे ती चपाती मस्त अशी नरम राहते. तर इथे तुम्ही चारही प्रकार पाहिले. ghadichi chapati ज्यांना जमत नाही किंवा ज्यांची चपाती गोल होत नाही त्यांच्यासाठी मस्त असे 4 वेगवेगळे प्रकार आहेत. या पद्धतीमधला तुम्हाला जो जमेल त्या प्रकारामध्ये तुम्ही मस्त अशी मऊसूत चपाती करू शकता. तर आपली चौथी चपातीसुद्धा मस्त अशी पातळ लाटून झाली आहे.
तर चला आता आपण चपाती भाजून घेऊ. तर ती कशी भाजली जाते हे सुद्धा पाहून घेऊ. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. चपाती भाजण्यासाठी तवा हा मस्त गरम झाला पाहिजे. जर तवा गरम नसेल आणि मग त्यावर तुम्ही चपाती टाकली तर ती चपाती वातड बनते, अजिबात मऊ बनणार नाही. तर तवा चांगला गरम झाला की त्यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही सुरुवातीला स्लो ठेवायची आणि त्यावर आपण जी बनवलेली चपाती आहे ती सोडून घ्यायची. चपाती सोडली की पहिल्या चपातीच्या कडा या थोड्याशा मोकळ्या करायच्या, कारण जेव्हा पहिली चपाती असते तेव्हा ती तव्याला थोडी चिकटली जाते, त्यामुळे सुरुवातीलाच त्याच्या कडा या मोकळ्या करून घ्यायच्या आणि हाताने चपाती फिरवून घ्यायची. आता आपण गॅसची फ्लेम ही हाय केली आहे आणि याच्यापुढे चपाती ही हाय फ्लेमवरच भाजून घ्यायची. स्लो फ्लेमवर चपाती अजिबात भाजायची नाही, एकतर ती भाजली जाणार नाही, छान फुगणारसुद्धा नाही आणि चपाती मऊ होणार नाही, मग ती चपाती थोडीशी कडक किंवा वातड बनते. तर इथे तुम्ही पाहू शकतात की सुरुवातीला चपाती आपली किती मस्त अशी छान फुगली आहे. आता दोन्ही बाजूने थोडं थोडंसं फक्त तेल लावायचं आणि चपाती मस्त दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चपाती जेव्हा आपण तव्यावर भाजतो तेव्हा ती भरपूर वेळ तव्यावर ठेवायची नाही. तुम्ही खूप वेळ तिला अलट-पलट करून भाजत राहिला तर तुमची चपाती ही कडक होईल, मग ती मऊ होत नाही. तर इथे आपली पहिली चपाती छान मस्त अशी भाजून झाली आहे. आता अशाच प्रकारे तुम्हाला दुसरीसुद्धा चपाती भाजून दाखवते. दुसरीसुद्धा चपाती तव्यावर सोडताना तवा थोडासा स्लो करायचा, खूप जास्त गरम झाला असेल तर, आणि चपाती सोडून घ्यायची. पुन्हा याच्या कडा मोकळा करून चपाती तव्यावर हलक्या हाताने फिरवून घ्यायची. याची फ्लेम ही हाय ठेवायची आणि याच्यापुढे हाय फ्लेमवरच चपाती मस्त भाजून घ्यायची. तर दुसरी चपातीसुद्धा तुम्ही पाहू शकतात काय मस्त आणि टम्म फुगली आहे. याचे पदर आत्ताच दोन वेगवेगळे झाले आहेत. नंतर मी तुम्हाला याचे पदर दाखवेल किती छान असे याला पदर सुटले आहे. अगदी दोन्ही पदर हे मस्त वेगवेगळे होतात. तुम्ही टिफिनमध्ये जरी चपाती दिली तरी या चपात्या मस्त अशा मऊ राहतात. चपाती भाजून झाली की चपाती कधीही चाळणीवर काढा, जेणेकरून त्यातली गरम वाफ निघून जाते, किंवा एखाद्या कपड्यावर काढा. त्यामुळे चपातीला पाणीसुद्धा सुटलं जात नाही आणि चपात्या मस्त नरम राहतात. सर्व चपात्या छान भाजून झाल्या की तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये त्याला झाकून ठेवलात की दिवसभर आपल्या चपात्या छान नरम राहतात. तर इथे दाखवलेल्या घडीच्या चपात्या या मस्त अशा नरम होतात, छान टम्म फुगतात. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही चपाती करू शकतात. तर इथे आपल्या सर्व चपात्या या भाजून झाल्या आहेत. आईने बनवलेली ह्या सर्व चपात्या मस्त अशा लुसलुशीत आणि हलक्या बनल्या आहेत. अगदी हातामध्ये तुम्ही पकडू शकतात इतकी मऊ आपली चपाती बनली आहे. तर याचे पदर तुम्ही पहा किती छान याला पदर सुटले आहेत. प्रत्येक चपातीचे मी तुम्हाला पदर दाखवेल, अगदी दोन वेगवेगळे याचे पदर होतात. तर घडीच्या चपातीचं हेच असतं की जेव्हा आपण त्याला तेल पीठ लावून छान चपाती लाटून भाजून घेतो ना, तेव्हा त्याला मस्त असे पदर सुटले जातात. तर इथे आपल्या मस्त अशा मऊसूत लुसलुशीत हलक्या घडीच्या चपात्या तयार आहेत. अगदी पीठ मळण्यापासून ते चपाती बनवेपर्यंत इथे आपण 4 वेगवेगळे घडीचे चपाती बघितली आहे. यामध्ये तुम्ही कोणती ghadichi chapati करतात हे मला नक्की कळवा.
पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.